नमस्कार. गेली 4 दिवस झालं मी कोकण आणि पश्चिम Maharashtra राज्य महिला आयोगाच्या दौऱ्यावरती आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जनसुनावणी झाल्यानंतर आज मी चौथ्या दिवशी कोल्हापूरमध्ये आहे. आज सकाळच्या सत्रामध्ये आमची जनसुनावणी पूर्ण झाली, पण Maharashtra तल्या महिला भगिनींना माहिती असावं की त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाल्यानंतर किंवा बऱ्याच वेळा घरामधून त्यांना बाहेर काढलं जातं, तर त्यावेळेस त्यांच्यासाठी आमच्या Maharashtra शासनाच्या वतीनं वन स्टॉप सेंटरची सुविधा उपलब्ध करून दिलेली असते. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा 2 ते 3 तालुक्यांमध्ये मिळून एक वन स्टॉप सेंटर असतं. ते वन स्टॉप सेंटर कसं काम करतं हे तुम्हाला समजावं म्हणून मी आज खास करून या कोल्हापूरच्या आमच्या सखी वन स्टॉप सेंटरमध्ये आलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून चालतं. या माध्यमातून तुम्हाला माहिती द्यायची की जिल्हा महिला बालविकास आणि स्थानिक पातळीवरती प्रशासन आपल्या महिलांना एक सुरक्षा देण्यासाठीचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला जर ही माहिती समजली तर आपल्या माध्यमातून आपल्याही इतर पीडित असतील किंवा तक्रारदार असतील, अर्जदार असतील यांच्यापर्यंतही पोहोचवता येईल. आणि हा विभाग वन स्टॉप सेंटर म्हणजे एका सेंटरमध्ये विविध पद्धतीने मग मेडिकल असेल, माहिती पत्रक असेल, गुन्हा दाखल करायचा असेल, कायदेशीर माहिती असेल, तर ही सगळी आपल्याला एका सेंटरमध्ये दाखल करता येते आणि म्हणून हे वन स्टॉप सेंटर अशा पद्धतीचं काम करतात. या वन स्टॉप सेंटरमध्ये या आहेत प्रशासक नीलम धनवडे. प्रशासक म्हणून काम करत असताना या सेंटरमध्ये मला तुम्हाला आवर्जून दाखवायचंय की कशा पद्धतीचं काम चालतं त्याचं माहिती पत्रक लावलेलं आहे. सखी वन स्टॉप सेंटरमध्ये संकटग्रस्त महिलांसाठीचा हेल्पलाईन नंबर आहे 181. आणि यामध्ये आपण काय करू शकतो, कोणत्या गोष्टी नोंदवू शकतो? कौटुंबिक हिंसा, हुंड्यासाठी होणारा छळ, महिला व अल्पवयीन मुलींचा लैंगिक छळ, त्याचबरोबर शाळा व महाविद्यालयात होणारी छेडछाड, सायबर गुन्हे, महिलांसंबंधी इतर त्रास, पळून नेणे, जबरदस्तीने देह व्यापार करण्यास भाग पाडणे, बलात्कार, कामाच्या ठिकाणी त्रास, ॲसिड हल्ला, कौटुंबिक हिंसा, अशा पद्धतीने या संदर्भातल्या तक्रारी असेल तर आपण नोंदवू शकतो. यामध्ये आपण पाहतोय या कोल्हापूरच्या वन स्टॉप सेंटरमध्ये कोणती माहिती या वन स्टॉप सेंटरमध्ये मिळते, तर वैद्यकीय मदत असेल, पोलीस तक्रार नोंदणीच या ठिकाणी केली जाते, समुपदेशन केलं जातं, 5 दिवसासाठी तात्पुरता निवारा तुम्हाला दिला जातो. म्हणजे घरातून सासरच्या लोकांनी त्या महिलेला घराबाहेर काढल्यानंतर या वन स्टॉप सेंटरमध्ये 5 दिवस तुमची राहण्याची व्यवस्था केली जाते आणि त्यानंतर तुम्हाला मग वसतिगृह किंवा स्वाधारगृह या ठिकाणी पाठवलं जातं. कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भातली सगळी प्रक्रिया संरक्षण अधिकाऱ्याच्या माध्यमातून केली जाते. विधी सल्लागार या ठिकाणी असतात, त्याच्यामुळे तुमची या संदर्भातली प्रक्रिया पूर्ण केली जाते. तर वैद्यकीय मदत देत असताना तुम्हाला रुग्णालयामध्ये घेऊन जाणं, पोलीस स्टेशनमध्ये पुढची तक्रार नोंदवण्यासाठी घेऊन जाणं, पीडितेच्या घरी किंवा वन स्टॉप सेंटरमध्ये जाऊन काउन्सिलिंग करणं, यामध्ये आधारगृहामध्ये तुमची 5 दिवसानंतर व्यवस्था करणं, अशा पद्धतीचं नियोजन या केंद्र प्रशासकांच्या माध्यमातून केलं जातं. केंद्र प्रशासक नीलम नरवडे आपल्याला या संदर्भातली 1 मिनिटामध्ये माहिती देतील.
नमस्ते, माझं नाव नीलम धनवडे. मी वन स्टॉप सेंटर येथे केंद्र प्रशासक म्हणून कार्यरत आहे. वन स्टॉप सेंटर चालू झाल्यापासून आपल्या इकडे जवळजवळ 488 केसेस आपल्याकडे दाखल झालेले आहेत. 488 महिलांना आपण या केंद्रामार्फत कोणाला निवारा पाहिजे असेल तर निवारा, वैद्यकीय मदत असेल, समुपदेशन असेल, काउन्सिलिंग असेल किंवा त्यांना कायमस्वरूपी जर का मदत पाहिजे असेल तर तीसुद्धा आपल्या वन स्टॉप सेंटर मार्फत दिली जाते. तसंच आपल्याकडे नवीनच आता मुख्यमंत्री महिला हेल्पलाईन चालू झालेली आहे. 181 या क्रमांकावरती जर का एखाद्या पीडित महिलेने संपर्क साधला तर इमर्जन्सी सेवा देखील आपल्याला 181 मार्फत दिली जाते. तसेच महिला सक्षमीकरण यामार्फत महिलांना सक्षम करण्याचं देखील, जसं आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षम करण्याचं केंद्र सरकार प्रयत्न करते, तसंच सामाजिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्याही सक्षम करण्याचा केंद्र सरकार प्रयत्न करत आहे. महिला आयोगसुद्धा प्रयत्न करत आहे याच्या संदर्भात. आणि सक्षमीकरणाच्या माध्यमातून आपण जवळजवळ 95 प्रोग्राम्स मुख्यमंत्री महिला हेल्पलाईन आणि मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण मार्फत आपण राबवत आहोत.
धन्यवाद. वन स्टॉप सेंटर म्हणजे एकाच सेंटरमध्ये विविध विभाग असणं. यामध्ये हा केस वर्करचा विभाग आहे, याच्यामध्ये येणाऱ्या केसेस या नोंदवल्या जातात. याच्या संदर्भातली माहिती म्हणजे कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ, याच्यासाठी आपण फार मोठ्या प्रमाणात मोहीम राबवतोय. काम करत असताना 10 पेक्षा जास्त सदस्य संख्या असतील तर त्या ठिकाणी कंपल्सरी या संदर्भातला कायदा आणि IC committee असणं गरजेचं असतं. याच्यासाठी कामगार आयुक्त आणि कलेक्टर विभागाकडून सातत्याने सूचना देऊन आपण या पद्धतीचे प्रक्रिया पूर्ण करत असतो. या संदर्भातली माहिती आपल्याला केस वर्कर अनुराधा मानगावकर आणि गौरी रावल त्या 1 मिनिटामध्ये माहिती सांगतील.
नमस्ते, आम्ही इथं केस वर्कर म्हणून रोल प्ले करतो. जे महिला आमच्याकडे येते, पीडित महिला, त्यामध्ये ती जाते शिक्षण, वय, जात वगैरे, त्यानंतर तिची सही होते त्यानंतर, आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिच्याकडनं अर्ज लिहून घेतो की तिला काही प्रॉब्लेम आहे तो. ती त्यामध्ये सविस्तर माहिती देते की बाबा मला काय काय प्रॉब्लेम आहे आणि मला सखी वन स्टॉप सेंटरकडून काय अपेक्षित आहे, ज्या कुठल्या सेवा तिला हव्या असतील त्या आम्ही सगळ्या इथे तिला पुरवू शकतो. त्यानंतर आमचं तिसरं एक रजिस्टर येते, केस रजिस्टर. याच्यामध्ये तिची पूर्ण थोडक्यात तिला काय प्रॉब्लेम आहे ती पूर्ण माहिती देतो आणि त्याच्यावर आम्ही काय कार्यवाही करतो हे पण आम्ही त्याच्यामध्ये देतो. तिची किती झाले सेशन, त्यानंतर तिला कोणता कोणता त्याच्यामध्ये अनुभव आला, ती कशी त्याच्यामध्ये सबल होत गेली हे आम्ही तिला त्याच्यामधून हे करतो. आणि शेवटी मग ते आमचं पूर्ण झाल्यानंतर आमची एक फाईल असते, त्यामध्ये ती ज्यावेळेला निवारासाठी येते त्यावेळी तिला आमच्या ज्या 5 काही सेवा आहेत त्या सगळ्या वैद्यकीय सेवा, समुपदेशन, पोलीस कायदेशीर सल्ला मार्गदर्शन आणि निवारा, ह्या पाचही सेवा ज्यावेळी आम्ही तिला देतो. त्यानंतर ती एक आमच्याकडे हे देते, हा फॉर्म असतो मॅडम तिचा. आता हे तिला आम्ही अभिप्राय नोंदणी अर्ज देतो. ह्याच्यामध्ये ती सांगते की बाबा मला इथं आल्यानंतर काय अनुभव आले किंवा मला आणखीन काय अपेक्षित आहे, हे सर्व ती आम्हाला सांगते तिथे. आणि हा मग तिथे तिला.
तर अशा पद्धतीने या केस वर्करचं काम चालतं. याच्यामध्ये आपला विभाग आहे जो आहे समुपदेशक, हा सगळ्यात मोठा भाग आहे ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या समाजाचा पाया जो कुटुंब संस्था आहे, या कुटुंब संस्था खऱ्या अर्थानं एकत्रित राहायला पाहिजे, कुटुंब एकत्रित राहायला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आणि म्हणून या सगळ्यांमध्ये समुपदेशन केलं जातं. कोणतेही कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस आपल्याकडे आल्या तर त्या कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेसमध्ये दोन्ही कुटुंबांची एकमेकांचा संवाद घडवून आणणं, कुटुंबातल्या इतर सदस्यांचा संवाद घडवून आणणं आणि त्यांचं काउन्सिलिंग करणं, पुन्हा एकदा कुटुंब एकत्र करण्याचं काम या माध्यमातून केलं जातं. याच्यामध्ये आपल्याकडं पॅरालिगल पर्सनल लॉयर मधून ॲडव्होकेट अश्विनी किरण गोटे आहेत आणि पॅरामेडिकल पर्सनल म्हणून रुपाली कोरी आहेत. तर समुपदेशन आणि याचं काम कशा स्वरूपात चालतं त्याची एक मिनिटामध्ये माहिती ते आपल्याला देतील.
नमस्कार, माझं नाव रोहिणी संजय घोसाळकर. मी इथं समुपदेशक या पदावर कार्यरत आहे. दोन्ही कुटुंब जोडणं हे पहिला गाभा राहतो आपला. ज्यांच्यात किरकोळ जे काही वाद असतील ते मिटवणं, समजा जास्त काही वाद झाल्यास तर त्यांना इतर सुविधा देणं हा सखी वन स्टॉप सेंटरचा भाग राहतो आणि 99% मिटवण्याचाच प्रयत्न केला जातो.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अश्विनी गोटे. मी इथं पॅरालिगल पर्सनल लॉयर म्हणून आहे. केसेसना समुपदेशन झाल्यानंतर केसेसना समजा कोर्टाकडे जायचं असेल, घटस्फोट घ्यायचा असेल तर आम्ही पाठवतो. डोमेस्टिक व्हायलन्स असेल तर आम्ही संरक्षण अधिकाऱ्यावर केस वर्क करतो.
नमस्कार, माझं नाव रुपाली कोळी. मी सखी वन स्टॉप सेंटरमध्ये पॅरामेडिकल स्टाफ म्हणून काम करते. माझा महत्त्वाचा रोल असा आहे की केसेस जर केसेस मारहाण होऊन आल्या तर महत्त्वाचं त्यांना वैद्यकीय मदत लवकरात लवकर मिळावी यासाठी आपल्याकडे CPR hospital आहे, त्या ठिकाणी त्यांना ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून घेणे आणि त्या ठिकाणी त्यांना नेऊन तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडून त्यांची योग्य ती वैद्यकीय तपासणी करून त्यांना वैद्यकीय मदत पुरवणे हा माझे 48 केसेस वैद्यकीय मदतमध्ये त्यांना मदत देण्यात आलेली आहे.
यानंतर आपल्याकडचा या वन स्टॉप सेंटरमधला सर्वात महत्त्वाचा भाग असतो माहिती व तंत्रज्ञान. यामध्ये माहिती जी काही या ठिकाणी येते, ज्या काही नोंदी केल्या जातात या विभागामध्ये दिल्या जातात आणि अशा पद्धतीने हे
181ची हेल्पलाईन, 181 हेल्पलाईन.
हां, 181ची हेल्पलाईन.
हा नवीन हे दिलेलं आहे आम्हाला. तर याच्यामध्ये 181च्या केसेस इथे आम्हाला पहिल्यांदा आल्या जातात, त्यानंतर तो ड्राफ्टमध्ये जातात, त्यानंतर आम्ही फॉलोअप घेतो आणि फॉलोअप ज्यावेळी कंप्लीट होतो त्यावेळेला आमची निर्गत केस होते. असं आहे हे.
पहिल्यांदा फोन आला की 181 ह्या नंबरवरती फोन होता.
हां, अशा ह्या केसेस ह्याच्यामध्ये दिल्या तर मला प्रॉपर.
आणि
आणि 181 हा क्रमांक आहे. मला या माध्यमातून Maharashtra तल्या महिला भगिनींपर्यंत हा मेसेज द्यायचा आहे की 181 181 हा नंबर तुमच्यासाठी आहे. यावरती आपण डायल केल्यानंतर तातडीने आपल्याला मदत मिळते आणि एका सेंटरमध्ये वैद्यकीय समुपदेशन आणि केसवर्क या सगळ्या प्रोसेस चालतात. त्याच्यामुळे आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी आणि अडचणी असतील, समस्या असतील त्यावेळेस आपल्याला तातडीने मदत मिळावी यासाठी आज या ठिकाणी मी आवर्जून भेट दिलेली आहे. सखी वन स्टॉप सेंटर kolapur अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. त्यांच्याकडे येणाऱ्या केसेस ह्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून कुटुंब व्यवस्थेपर्यंत चांगल्या पद्धतीने मिटवणं हा त्यांचा महत्त्वाचा भूमिका, बरोबरच येणाऱ्या केसेसमध्ये महिलांचे मेडिकल करणं, त्यांना पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचवणं आणि विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका या वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून होते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने कोणत्याही अडचणी आपल्याला आल्यास, आपल्या संबंधित व्यक्तींना आल्यास तर तातडीने आमच्या वन स्टॉप सेंटरशी संपर्क साधा.